नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण अध्याय 17. आपण पाहत आहोत की प्रल्हाद दानवांना, सगळ्या त्या मुलांना काय शिकवत होता, तर भगवंताचं नामस्मरण करायला तो शिकवतो. आणि तो म्हणतो की माझा याच्यामध्ये काही स्वार्थ नाही आहे, पण मी जे सांगतो ते जर आपण लक्षात ठेवलं तर आपण जीवनातल्या दुःखांच्यापासून दूर जाल, आपल्याला त्यापासून सुटका मिळेल. तुम्हाला जर असं पुढे, म्हणजे तो पुढे असं म्हणतो की तुम्हाला जर असं वाटत असेल की माझं बोलणं हे खोटं आहे, तर तुम्ही माझ्या प्रसन्नतेसाठी भगवान विष्णूंनी जे मला वारंवार वाचवलेलं आहे ती गोष्ट लक्षात आणा, कारण त्यांच्या स्मरणामुळेच मला कसले परिश्रम झाले नाहीत. त्यांच्या स्मरण करण्यामध्ये तसे होतील का तरी? आणि फक्त स्मरणाने सुद्धा अतिशय शुभ फल ते देतात. आणि साहजिकच आहे की त्यांचं स्मरण करणाऱ्यांचं पाप नष्ट होतं, कारण ते सर्व भूतांच्या अंतर्यामी आहेत. त्यांच्या ठिकाणी जर तुमची बुद्धी रात्रंदिवस राहिली तर त्यांच्यामध्ये तुमचं खूप प्रेमही निर्माण होईल. जसं गोंदवलेकर महाराज म्हणतात ना की तुम्ही नाम घ्यायला सुरुवात करा, गोडी आपोआप येईल. तसं प्रल्हाद इथे म्हणतो की तुम्ही जर सारखं नाव घेत राहिलात तर त्यांच्यावरती तुमचं प्रेम आपोआपच निर्माण होईल आणि तुमचे सगळे क्लेशसुद्धा दूर होतील. जेव्हा हा संसार तापत्रयाने दग्ध होईल तेव्हा असं वाटेल की हे बुद्धिमान कोणता असा बुद्धिमान त्या त्रासलेल्या जीवांचा द्वेष करेल बरं, त्यांच्यावरती तो प्रेमच करेल. किंवा असं समजा की एखादा जो जीव आहे आणि तो अतिशय आनंदात आहे आणि तो म्हणतो की मीच परमशक्तिहीन आहे, आणि तेव्हासुद्धा आपण कशासाठी त्याचा द्वेष करायचा, कारण द्वेषाचं फळ हे दुःखरूप असतं. वैरभावाने जरी द्वेष केला तरीसुद्धा आपण असं समजायचं की हा बिचारा महामोहाने व्याप्त झालेला आहे, त्याला काही समजत नाही आहे. हे दैत्यगण, मी भिन्न भिन्न दृष्टींचे जे विकल्प आहेत, म्हणजे त्यांच्या मनामध्ये जे विकल्प येतात किंवा आपण समाजामध्ये जे वेगवेगळे प्रकारचे लोक पाहतो, तर त्याच्यासाठी एक संक्षिप्त असा विचार मी तुम्हाला सांगतो. हे सबंध जग सर्वभूतमय भगवान विष्णूंचा विस्तार आहे. म्हणून जे बुद्धिमान आहेत, विचारी आहेत, त्यांच्यासाठी ह्या आत्म्यामध्ये कुठेही भेद नाही, सगळ्यांना अभेद दृष्टीने पाहायला हवं, कारण सगळे विष्णूचं रूप आहेत. म्हणून दैत्यभावाला सोडून द्या आणि मी तुम्ही असा भेद त्याच्यामध्ये करू नका. उलट असा आपण प्रयत्न करू की ज्याच्यामुळे आपल्याला शांती मिळेल. ती परमशांती अग्नी, सूर्य, चंद्रमा, वायू, मेघ, वरुण, सिद्ध, राक्षस, यक्ष, दैत्यराज, सर्प, किन्नर, मनुष्य, पशु आणि आपल्या दोषांमध्ये जसं ज्वर आहे, नेत्ररोग आहे, अतिसार आहे, प्लिहा आहे, गुल्म वगैरे जे रोग असतात ना, तसं द्वेष, ईर्ष्या, मत्सर, राग, लोभ ह्या सगळ्या कुठल्याही भावानी ती क्षीण होत नाही. म्हणजे परमशांती कधी क्षीण होत नाही. आणि जो नेहमी अतिशय निर्मल असतो आणि जो अमल स्वरूप अशा श्री केशवामध्ये अत्यंत लीन झालेला आहे नामस्मरणाने, त्यालाच ही परमशांती प्राप्त होते. हे दैत्यपुत्रांनो, मी आग्रहाने सांगतो की तुम्ही या संसारातल्या विषयोपभोगांनी कधीही संतुष्ट होऊ नका. तुम्ही सर्वत्र समदृष्टी ठेवा, कारण समता हीच श्री अच्युताची परम आराधना आहे. त्या अच्युताने प्रसन्न झाल्यावर मग ह्या संसाराचं काय राहिलं? संसार कुठल्या कुठेच राहतो मग. म्हणून धर्म, अर्थ, कामाची इच्छा कधी करू नका, ते तर अतिशय तुच्छ आहेत. त्या ब्रह्मरूप महावृक्षाचा आश्रय करा की जो तुम्हाला निस्संदेह मोक्षरूप महाफळ देईल. इथे हा 17वा अध्याय संपतो. 18व्या अध्यायामध्ये प्रल्हादाला मारण्यासाठी जो विषप्रयोग केला, शस्त्रांचा प्रयोग केला, अग्नीचा प्रयोग केला, त्याच्यासंबंधी माहिती आहे आणि प्रल्हादकृत भगवंताची स्तुती आहे. श्री पराशर म्हणाले की हा मुलगा अशा प्रकारे दैत्यांच्या मुलांना असं काहीतरी वेगळं शिकवतोय आणि भडकवतोय, तर त्यांनी सगळ्यांनी ते समजूनसुद्धा दैत्यराज हिरण्यकश्यपूला घाबरले ते आणि त्याला सांगावं की नाही अशा स्थितीमध्ये होते. पण त्यांनी घाबरत घाबरत त्याला सगळं सांगितलं. मग हिरण्यकश्यपूने ताबडतोब आपल्या स्वयंपाक्याला बोलवलं आणि तो म्हणाला, अरे सुदगण, हे माझा जो मुलगा आहे ना हा दुर्मती आहे आणि दुसऱ्यांना कुमार्गाचा उपदेश करतो, म्हणून तुम्ही त्याला मारून टाका.
तुम्ही त्याला खाद्यपदार्थांमध्ये त्याच्या हलाहल विष मिसळा आणि त्याला तुम्ही द्या, म्हणजे तो मरून जाईल. मग पराशर म्हणाले, ते जे ते स्वयंपाकी होते त्यांनी महात्मा प्रल्हादाला विष दिलं. ते अतिशय घोर हलाहल असं विष होतं आणि ते सुद्धा त्यांनी भगवंताच्या नावाने अभिमंत्रित केलं आणि खाल्लं. त्यामुळे भगवंताच्या नावाने ते निस्तेज झालं आणि त्याला काहीही झालं नाही, तो स्वस्थ चित्त राहिला. महान विषाला सुद्धा त्यांनी पचवलेलं बघितलं तेव्हा ते स्वयंपाकी सगळे घाबरले आणि ते हिरण्यकश्यपूजवळ गेले आणि त्याला म्हणाले, बापरे, आम्ही त्याला तुमच्या आज्ञेने अतिशय तीक्ष्ण विष दिलं होतं, पण प्रल्हादाने त्या सगळ्याला पचवलं. मग हिरण्यकश्यपू म्हणाला की हे पुरोहितगण, गडबड गडबड करा, घाईघाई करा आणि त्याला तुम्ही कृत्या नष्ट करा, की निर्माण करा, असं करेल. तेव्हा घाई म्हणजे थांबू नका, आता घाईघाई करा. मग पराशर म्हणाले, त्या पुरोहिताने अत्यंत विनम्र अशा त्या प्रल्हादाला त्याच्याजवळ ते गेले आणि ते शांतीपूर्वक म्हणाले की हे आयुष्मान, तुम्ही तीन लोकामध्ये विख्यात असलेल्या ब्रह्मदेवाच्या कुळामध्ये उत्पन्न झालेत आणि दैत्यराज हिरण्यकश्यपूचे पुत्र आहेत. तुला देवता, अनंत किंवा आणखीन कशासाठी पाहिजे? तुझे वडील तर सगळ्या लोकांचा आश्रय आहेत आणि तू सुद्धा असा होशील. तेव्हा तू या शत्रुगणांची म्हणजे देवांची स्तुती करणं सोडून दे आणि वडील जसं म्हणतात ना तसं कर, कारण तेच परमगुरूंचे गुरु आहेत. मग प्रल्हाद त्यांना म्हणाला की हे महाभाग, हे ठीक आहे की सबंध त्रिलोकात भगवान मरीचीचं हे महान कुळ अतिशय प्रशंसनीय आहे, त्याच्यात कोई शंका नाही त्याच्यामध्ये कुठलीच. आणि माझे वडील तर संपूर्ण जगतामध्ये खूपच पराक्रमी आहेत हे सुद्धा मला माहिती आहे, हे अगदी बरोबर आहे. पण जो तुम्ही मला वेगळं सांगितलं असं नाही, कारण माझे वडील या जगामध्ये गुरूंचे गुरु आहेत याच्यातसुद्धा मला काही शंका नाही आहे, ते पूजनीय आहेत. आणि माझ्या मनामध्ये जो विचार स्थित आहे त्यांनी मी त्यांचा काहीच अपराध करत नाही. परंतु तुम्ही जे मला म्हणालात की तुला अनन्य चित्ताने अनंताची प्रार्थना करायचं प्रयोजन काय आहे, तर हे मात्र तुमचं म्हणणं न्यायोचित नाही. हे कथन आहे ना तुमचं, ते मी व्यवस्थित आता तुम्हाला समजावून सांगतो. धन्यवाद.